Solapur जिल्ह्यातील 34 साखर कारखान्यांचे गाळप 60,47,000 मेट्रिक टन इतके झाले तर पिंपळनेर येथील विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे गाळप 6,52,000 मेट्रिक टन झाले आहे. यंदा 34 साखर कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केला असून Solapur जिल्ह्याचे ऊस गाळप 60,47,000 हेक्टर इतके झाले असून हे गाळप राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत अधिक आहे. राज्यात पुणे जिल्ह्यातील बारामती ॲग्रोची गाळप क्षमता प्रतिदिन 18,000 तर माढा तालुक्यातील विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याची गाळप क्षमता प्रतिदिन 11,000 मेट्रिक टन इतकी आहे. 7,43,000 मेट्रिक टन गाळप करून बारामती ॲग्रो राज्यात पहिला तर 6,52,000 मेट्रिक टन गाळप झालेला विठ्ठलराव शिंदे राज्यात दुसरा आहे. साखर उतारा मात्र बारामती ॲग्रोपेक्षा विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा अधिक आहे. राज्यातील अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे गाळप सर्वाधिक आहे. यावर्षी Solapur जिल्ह्यातील सर्वाधिक 34 साखर कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केला होता. यापूर्वी अधिकाधिक 30 पर्यंतच साखर कारखान्यांनी गाळप हंगाम घेतला होता.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT कॉलेजजवळ, Solapur.